नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता फक्त 2च दिवसात 100% वाढणार कोंबड्यांचे अंडे उत्पादन. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आता फक्त 2च दिवसात 100% वाढणार कोंबड्यांचे अंडे उत्पादन. पण असा कोणता उपाय आहे की ज्यामुळे आता फक्त 2च दिवसात 100% वाढणार कोंबड्यांचे अंडे उत्पादन? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून घेण्यासाठी प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 2च दिवसात आता 100% वाढणार कोंबड्यांचे अंडे उत्पादन. पण फक्त 2च दिवसात कशा पद्धतीनं वाढणार कोंबड्यांचे अंडे उत्पादन आणि असा कोणता तो उपाय आहे की ज्याचा वापर केल्याने आता फक्त 2च दिवसात 100% वाढणार कोंबड्यांचे अंडे उत्पादन. या प्रश्नाचं अचूक उत्तर घेऊया आणि या प्रश्नाचं उत्तर सुद्धा दिलं जाणार आहे. पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की आता चांद्यापासून बांद्यापर्यंतचा कोणताही सामान्य कुक्कुटपालक बांधव हा आमचं मार्गदर्शन प्राप्त करून आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन करून आमच्या मार्गदर्शनाअंतर्गत या ठिकाणी कमावू शकतो लाखोंचा निव्वळ नफा. कारण आपण उत्पादनापासून विक्रीपर्यंत या ठिकाणी करणार आहोत सगळी मदत. तर मित्रांनो, जर आपल्याला देखील उत्पादनापासून विक्रीपर्यंत सहकार्य पाहिजे असेल, आपल्याला देखील प्रोडक्शन पासून मार्केटिंग पर्यंत मदत हवी असेल तर आजच आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये जॉईन व्हा, ज्याच्यामध्ये खाद्य खर्च कमी करण्यासाठी संपूर्ण मदत केली जाते, ज्याच्यामध्ये कोंबडीवर आणि पिल्लांवरती आजार येऊच नये म्हणून वेळोवेळी लसीकरण करण्यासाठी मदत केली जाते. त्याचबरोबर चुकून मुकून कोंबडीवर पिल्लांवरती जर आजार आला तर त्या ठिकाणी तात्काळ उपाय कोणता करायचा याबद्दल माहिती दिली जाते. त्याचबरोबर हॅचरीचा वापर करून कशा पद्धतीनं जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन प्राप्त करायचं याबद्दल मार्गदर्शन केलं जातंय. त्याचबरोबर तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांच्या विक्रीसाठी सुद्धा जी मदत आमच्याकडून अपेक्षित आहे ती प्रत्येक प्रकारची मदत आपल्याला या ठिकाणी दिली जाते. तर मित्रांनो, मग तुम्हाला वाटत असेल की या असणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये कशा पद्धतीनं सामील व्हायचं, तुम्हाला प्रोसेस सांगतो. तुम्हाला एवढंच करायचं, 8421826262 वर कॉल करायचा आहे. इथं कॉल केला की लखन सर फोन उचलतील. लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं आहे.
मग लखन सर म्हणतील तुम्ही एक काम करा, व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवा. एवढं पाठवल्यानंतर मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअपला माझा फोन पे गुगल पे नंबर पाठवतील, जो आहे 8265088460, म्हणजे 8265088460. आता हा नंबर तुमच्यापर्यंत पोहोचला, तुम्हाला काय करायचे, फक्त 500 रुपये शुल्क भरायचे, म्हणजे 500 रुपये हे मासिक शुल्क असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत पूर्ण मदत केली जाणार आहे. याच्यामध्ये दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता माझं ऑनलाईन सेशन असणार आहे, ज्याच्यात एक लेक्चर असेल, त्यानंतर त्याच्यामध्ये वेदर बुलेटिन व पुढच्या आठवडाभरात वातावरण कसं राहणार व कोंबड्यांची काळजी कशी घ्यायची याची माहिती, आणि शेवटी प्रश्न आणि उत्तरे. आणि शेवटी मित्रांनो, इतर दिवशी ज्या अडचणी येतील त्यांचं सोल्युशन करण्यासाठी दुपारी 3 ते 8च्या दरम्यान आपण लखन सरांचा जो क्रमांक आहे 8421826262 यावरती कॉल करू शकता. मग आहे ना मित्रांनो अनोखी संकल्पना की ज्याच्यामध्ये जॉईन होऊन आता कमावू शकतात आपण लाखोंचा निव्वळ नफा. का तुम्ही उशीर करत आहात? तात्काळ तुम्ही संपर्क साधा ना 8421826262 वर. तर मित्रांनो, ही होती आपल्याला त्या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याची एक नशीबवान संधी. या संधीला दौडू नका एवढीच आपणास विनंती. आता मित्रांनो, आपला जो मुख्य विषय होता की फक्त 2च दिवसात 100% वाढणार कोंबड्यांचे अंडे उत्पादन, याकडे आपण वळूयात. मित्रांनो, असा कोणता उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्याने फक्त 2च दिवसात 100% वाढणार कोंबड्यांचे अंडे उत्पादन, ही असणारी संकल्पना आता समजावून सांगतो. सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट, कोंबड्यांचं अंडे उत्पादन का बरं कमी होतंय? कोंबड्याच्या शरीरामधील गरमी कमी झाली, उष्णता कमी झाली की कोंबडी आणि कोंबडा क्रॉस होत नसतो. दुसरीकडे आपण जर बघितलं तर कोंबडीच्या शरीरामध्ये जो कच्चा माल अंडे तयार करण्यासाठी आवश्यक असतो तो जर कच्चा माल कमी पडला तर कोंबड्यांचं अंडे उत्पादन घटत असते. मग हा कच्चा माल कोणता बरं? तर कॅल्शियम, फॉस्फरस, लोह आणि व्हिटॅमिन डी. मग असा सोर्स आपल्याला द्यायचा आहे की ज्यामुळे कोंबडीच्या शरीरामध्ये गरमी देखील वाढेल आणि ज्यामुळे कोंबडीच्या शरीरामध्ये जो अंडे तयार करण्यासाठी आवश्यक कच्चा माल आहे तो सुद्धा आपल्या कोंबडीला उपलब्ध होऊन जाईल. आणि असं खाद्य पाहिजे की ज्याला खर्चही जास्त नको, असं खाद्य पाहिजे की जे आपल्याला इझिली कुठंही उपलब्ध होऊ शकेल.
तर या सोल्युशनचं नाव आहे मित्रांनो अंड्याची टरफलं. होय मित्रांनो, अंड्याची टरफलं तुम्ही योग्य ऐकलं आहे. जी कोंबडीनं अंडी ठेवली समजा कोंबडी खाली, तर त्यानंतर पिल्लं निघून उरलेले जे सालपट असते त्याला टरफल म्हणतो आपण. आपल्याला काय करायचे, ही टरफलं एकत्र करायची. मग तुम्ही कुठून करू शकणार, तर अंडा आमलेटच्या दुकानावर मिळतात बघा, जे अंडे विक्री करणारे केंद्र आहे तिथं मिळतात, मोठ्या मोठ्या हॅचरीपाशी फुकट मिळतात, काही पैसे द्यायची गरज नाही. मग तुम्हाला काय करायचे, हे सगळं खरेदी करायचे. मग आता ते मोफत मिळेल, काही 2-4 रुपये घेतील, सोडून द्या. हे आणायचे मित्रांनो, त्याला मस्तपैकी साफ करून घ्यायचे, स्वच्छ करून घ्यायचे, बारीक पावडरसारखं बारीक करायचे मित्रांनो. आणि 10 किलो पिठामध्ये 2 किलो अंड्याच्या टरफलाचं पावडर मिक्स करायचे. लक्षात घ्या, गिरणी खालचं जे पीठ आहे ना ते वेस्टेज पीठ 10 किलो, 2 किलो अंड्याच्या टरफलाची पावडर, बस 100 ml खाद्यतेल आणि बाकी मग चवीपुरतं मीठ आणि गरजेपुरतं पाणी टाका. आणि प्रत्येक कोंबडीला दर दिवशी 40 ग्रामपर्यंत द्या. यामुळे एक तर तुमचा खाद्य खर्च कमी होईल, तर दुसरीकडे मित्रांनो आपली जी कोंबडी आहे तिला जो कच्चा माल आहे तो मिळून जाईल. कारण अंड्याच्या टरफलामध्ये कॅल्शियम असते, फॉस्फरस असते, लोह असते, व्हिटॅमिन डी असते आणि एक विशिष्ट प्रकारची गरमी असते, ज्यामुळं कोंबडीला गरमी पण मिळते आणि अंड तयार करण्यासाठी कच्चा माल, आणि ज्यामुळं आरामशीर पद्धतीनं आपली कोंबडी अंडे उत्पादनात या ठिकाणी 2च दिवसात वाढ दाखवते आहे ना मित्रांनो. भारी उपाय घरगुती की ज्यामुळे फक्त 2च दिवसात आता 100% वाढणार कोंबड्यांचे अंडे उत्पादन. मित्रांनो हेच ते उपाय असतात की जे उपाय मी तुम्हाला आमच्या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये अडचण येण्या अगोदर सांगतो, ज्यामुळं काय होते मित्रांनो की त्या ठिकाणी आपल्याला मदत मिळते, मार्गदर्शन मिळते आणि लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग मोकळा होतो. मग तुम्हाला वाटते गावरान कुकुटपालन करायचं आहे, ॲज अ करिअरचा ऑप्शन म्हणून तुम्हाला या व्यवसायात निवड करायची आहे का, या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे का? होय, तर मित्रांनो आजच जॉईन व्हा आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये. त्यासाठी संपर्क साधा 8421826262 वर. इथं तुम्ही संपर्क साधला, लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर काय करतील, तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सांगायचा पिनकोड पाठवायला सांगतील. तुमचं सगळं डिटेल्स आल्यानंतर लखन सर तुम्हाला व्हॉट्सअपला काय करतील, फोनपे गुगल पे नंबर जो माझा आहे 8265088460 पाठवतील. 8265088460 बस याच्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा मित्रांनो, ज्यामुळे तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि त्यानंतर आमच्या मार्गदर्शनाअंतर्गत तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून कोणीही वंचित करू शकणार नाही. तर ही होती मित्रांनो एक लेटेस्ट अपडेटेड माहिती की ज्यामध्ये आपण बघितलं की फक्त 2च दिवसात आता 100% वाढणार गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन. याबद्दल तुमची काय त्या ठिकाणी कमेंट्स आहे, कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा, काय म्हणणं आहे, काय अडचणीत पाठवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील.
आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडिया साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करत प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर घ्या एकदा सबस्क्राईब करून. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीहून मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.